नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत ठरलं तर मग या मालिकेमध्ये पुढील भागामध्ये अर्जुनने सायलीला स्टँडवरती जे सर्वांसमोर प्रपोज केलेलं असतं, आता ते पाहून सायलीला खूप आनंद होतो आणि अर्जुन सायलीला म्हणतो की आता आपल्याला परत लग्न करायचं आहे. तेव्हा सायली त्याला म्हणत असते की लग्न तर करायचे आहे, ठीक आहे, पण आता आपल्याला ते सर्वांसमोर लग्न केलं पाहिजे, तरच आता आपण इथून पुढील आयुष्याची सुरुवात करू शकतो. तेव्हा अर्जुन त्याला सांगतो की आता आपण लग्न तर सर्वांसमोरच करणार आहोत. तेव्हा सायली म्हणते की आधी आपण मधुभाऊंना भेटून त्यांना समजावलं पाहिजे. तेव्हा अर्जुन सायलीला मधुभाऊंकडे घेऊन जातो आणि मधुभाऊंना सांगतो की आता तुमचा जो ॲग्रीमेंट मॅरेजला विरोध होता, आता आम्ही खरोखर लग्न करणार आहोत. तेव्हा कुसुमताईसुद्धा मधुभाऊंना सांगत असते की मधुभाऊ, आता तरी तुम्ही समजून घ्या तिला आणि तिचं अर्जुनवर खूप प्रेम आहे आणि आता ते परत लग्न करत आहे, तेव्हा तुमचं या लग्नाला विरोध नसायला पाहिजे. तेव्हा मधुभाऊसुद्धा थोडा विचार करतात आणि ते त्या मनाला समजावतात की ठीक आहे, माझा विरोध फक्त त्यांच्या ॲग्रीमेंट मॅरेजला होता, आता ते जर इथून पुढे दुसरं लग्न करत असतील तर मला विरोध करायचा काही प्रश्न नाही. तेव्हा हे सर्व समजावून सायली आणि अर्जुन आता त्यांच्या घरी जायला निघाले आहेत. तिकडे अर्जुनने सगळी तयारी, लग्नाची तयारी करायला घेतलेली असते. गुरुजींना फोन करून त्यांनी घरात बोललेलं असतं आणि सायलीला जेव्हा अर्जुन घरामध्ये घेऊन जातो तेव्हा कल्पना आणि घरचे सर्व मंडळी आश्चर्यचकित होऊन त्यांच्याकडे बघत असतात की हे काय चाललं आहे. त्यावेळी तिथे गुरुजींची एंट्री होते आणि गुरुजी येतात. गुरुजींना कल्पना विचारते की गुरुजी, तुम्ही कसे काय इथे आला होता? गुरुजी सांगतात की मला अर्जुन सुभेदारांनी बोलवलं आहे. आणि तर कल्याणी त्यांना विचारते की त्यांनी कशासाठी तुम्हाला बोलवलं आहे? तेव्हा गुरुजी म्हणतात की मला त्यांनी एका लग्नाचा विधी करण्यासाठी बोलवलं आहे. तेव्हा सगळ्यांना धक्का बसतो आणि अर्जुन आता हे काय करणार आहे हे त्यांना कळत नसतो. तेव्हा गुरुजी त्यांची तयारी करायला लागतात आणि तिथे आता त्यांच्या पूर्ण लग्नाची पूर्ण तयारी झालेली असते आणि आता कल्पना आणि पूर्ण आजी हे सुद्धा त्यांच्या मनाला समजत असतात की ठीक आहे, आतापर्यंत जे झालेले चुका आहेत त्यांच्याकडून, पण आता ते खरोखर लग्न करत आहेत तर त्याला काही हरकत नाही त्यांना म्हणजे घरामध्ये घेण्यासाठी. पण अर्जुन तरी त्यांना विचारत असतो की मला तुमचं मत हवं आहे की मी आता इथून पुढे तुमच्यासोबत राहू की सायलीसोबत. तेव्हा पूर्ण आजी त्यांना सांगत असते की आम्हाला थोडा वेळ दे, आम्ही विचार करून तुला सांगतो. तर मंडळी, आता आपण पुढील भागात पाहणार आहोत की खरंच अर्जुन आणि सायलीला हे घरातले लोक त्यांना घरात ठेवणार आहेत की काय त्यांचा निर्णय देणार आहे. तर असेच लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.